नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला जे पैसे कमवून आणलेले असतात ते देवापुढे ठेवते आणि देवाला नमस्कार करते. तर दिनकर कलाला म्हणतो की अगं तू स सर्वांसाठी काही करत असते, परंतु स्वतःसाठी केव्हा करणार? एक वर्ष झाले की तुझ्या अंगाला नवीन कापडसुद्धा नाही. तुझी ती गाडी कायम तक्रार करत असते. तू एक काम कर, आपण दुकानचं काम आहे ना ते पुढच्या वेळेस करू. आत्ता जो काही पैसा आहे तो स्वतःसाठी खर्च कर आणि हे जे काही मी तुला सांगतो समजते का? तेव्हा कला म्हणते की अहो बाबा, आता नैनाताईचं लग्न असल्यामुळे खर्च आणखीनच वाढणार. आई आणि ताई या लग्नामुळे खूप खुश आहे, परंतु ते चांदेकर कसे आहे याचा त्यांना अजून अनुभव नाही आला. तो अद्वैत चांदेकर हा खूप गर्विष्ठ आणि उर्मट माणूस आहे, कारण मला त्याचा खूप अनुभव आलेला आहे. मला तर खरंच खूप टेन्शन येते. ते चांदेकरांनी आपल्या आईला बोलावले खरी, परंतु त्यांनी जर आईचा काही अपमान केला तर, आणि एक वेळेस मला कोणी कितीही बोलून दे, परंतु तुम्हाला दोघांना जर कोणी काही बोलले आणि तुमचा अपमान केला तर ते मी सहन करू शकत नाही. तेव्हा दिनकर म्हणतो की श्रीमंत श्रीमंत म्हणून ह्या मायलेकी आपलंच घोडं दामटतात आणि त्या श्रीमंत लोकांनी यांचंच घोडं दामटलं तर काय करणार? त्यानंतर इकडे अद्वैत हा त्याच वेळेस नैनाच्या फोनवर कॉल करत असतो. तेव्हा कला आवाज देऊन नैनाला म्हणते की ताई तुझा फोन वाजतोय ग. तेव्हा नैना ही आपल्या हाताला नेलपेंट लावत असते आणि वाजून दे ग असे ती कलाला सांगते. तर अद्वैतला राहुल विचारत असतो की उचलला का फोन? आणि त्याच वेळेस कला तो फोन उचलते आणि हॅलो कोण बोलता असे विचारते. तेव्हा अद्वैतला धक्का बसतो आणि तो विचारतो की तुम्ही कोण बोलता? तेव्हा कला म्हणते की फोन अगोदर तुम्ही केला, मग तुम्हीच सांगा की कोण बोलता. तेवढ्यात नैना येते आणि कलाच्या हातातून तो मोबाईल हिसकावून घेते आणि माझा फोन का उचलला असे विचारते. तेव्हा कला म्हणते की अगं मगाशपासून तो फोन वाजत होता म्हणून उचलला. तेव्हा नैना म्हणते की त्याची काही गरज नव्हती, माझा फोन आहे मी बघेल ना, आणि आतमध्ये निघून जाते. तेव्हा कलाही बाबांना म्हणत असते की बाबा मी आज तुमच्या स्टॉलवर तुम्हाला मदत करण्यासाठी येते. तर दिनकर काही ऐकत नसतो, परंतु कलासुद्धा. तेव्हा दिनकर म्हणतो की ठीक आहे. तर कला म्हणते की एक मिनिट मी देव्हाऱ्यातील पैसे घेऊन येते आणि ते तेथील पैसे घेऊन बाबाबरोबर निघून जाते. तर इकडे नैना फोन घेऊन उच म्हणजे विचारत असते की कोण बोलता तुम्ही? तेव्हा अद्वैत नैनाचा आवाज ओळखतो आणि अगोदर फोन रिसीव्ह कोणी केला होता असे विचारतो. नैना म्हणते की माझ्या मेडने उचलला होता. तेव्हा अद्वैत हा घाबरतच बोलत असतो. तर तेवढ्यात राहुल फोन घेतो आणि तुला हे काही बोलायचे जमणार नाही, मी बोलतो असे बोलून राहुल नैनाबरोबर बोलू लागतो. तेव्हा राहुल म्हणतो की हाय बाय वगैरे काही करू नको, कारण माझ्याकडे तुमच्या दोघांसाठी एक मस्त असे प्रपोजल आहे. तेव्हा नैना विचारते की कसलं प्रपोजल?
तेव्हा राहुल म्हणतो की तुम्ही मस्त दोघांनी तयार होऊन डेटवर जायचे, घरी सर्वजण हे मोठे एकमेकांना भेटणार आणि त्यांच्यामध्ये ती चर्चा होणार, त्यामुळे ते ऐकून मला तर खूप बोर होणार आणि तुम्ही दोघेसुद्धा त्यामध्ये काय करणार. आणि मीच अद्वैतला सांगितले की तुम्ही दोघांनी डेटवर जा. तेव्हा नैना मनात म्हणत असते की हे फक्त अद्वैतला सुचवायला हवं होतं. राहुल विचारतो की नैना काही प्रॉब्लेम आहे का? नैना म्हणते की नाही, प्रॉब्लेम कसला. तेव्हा राहुल म्हणतो की हळूहळू मी अद्वैतपेक्षा कसा योग्य आहे हे तुला कसे मी पटवून देतो ते तू बघतच राहा आणि राहुलपेक्षा तो चांगला आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा नैना राहुलला म्हणते की मला तुला एक विचारायचे होते, कारण हे बघ सजेशन तू देतो, डेटवर जायचे तू सांगतो, पण तुझा भाऊ काहीच कसे बोलत नाही. तेव्हा राहुल म्हणतो आणि मुद्दाम तो अद्वैतजवळ येऊन म्हणत असतो की माझा ब्रो खरंच खूप साधा आहे, तो तुझ्याशी बोलण्यासाठी लाजतोय. तेव्हा अद्वैत हळूच म्हणत असतो की अरे राहुल काही काय बोलतो, आणि नैना कसे आहे की तुझ्याशी बोलण्यासाठी कुठलाही मुलगा घाबरेलच, कारण तू जर डेटवर जायला नाही म्हटलीस तर, आणि तुझ्यासारख्या सुंदर मुलीबरोबर बोलण्यासाठी माणसामध्ये गट्स असायला हवीत. तेव्हा नैनाला राहुलचे म्हणणे पटते आणि तुझ्यासारखे समजदार असायला हवे आणि अद्वैत साधं फोनवर बोलायला लाजतोय, इतका मोठा बिझनेसमॅन असूनसुद्धा, आणि जो राहुलसारखा आहे तेच जास्त रोमॅन्टिक वाटते. राहुल पुढे म्हणतो की मा आमची एक अट आहे, कारण दादाला तू स्वतः डेटवर घेऊन जायचे आणि तुझ्या म्हणजे त्याच्या आवडत्या रेस्टॉरंटमध्ये आणि तू त्याला पार्टी द्यायची. अद्वैत म्हणतो की राहुल तू हे काय करतोस? तेव्हा नैना म्हणत असते की अरे मुलंही मुलींना डेटवर घेऊन जात असतात. तेव्हा राहुल मुद्दाम अद्वैतविषयी नैनाच्या मनामध्ये गैरसमज वाढवण्याचा प्रयत्न करू लागतो. तेव्हा राहुल नैनाला विचारतो की तयार आहेस ना तू आणि कुठे नेणार ही दादाला रेस्टॉरंटमध्ये? तेव्हा नैना म्हणत असते की मी मेसेज करून अद्वैतला सांगते. तेव्हा नैना फोन ठेवते आणि विचार करत असते की माझ्या आवडत्या रेस्टॉरंटमध्ये घेऊन जायचे, यासाठी तर खर्च लागणार आणि इतके सगळे पैसे मी कुठून आणू. त्यानंतर इकडे अद्वैत राहुलला विचारत असतो की तू नैनाला माझ्याबद्दल खोटं का सांगितले? तेव्हा राहुल म्हणत असतो की अरे तुला मुलींसोबत नाही बोलता येत आणि मी आहे ना, ते सर्व मी तुला शिकवतो की मुलींशी कसे वागायचे असते, कारण आजकालच्या मुलींना स्वीट आणि शाईन मुलं आवडतात. मी कितीही पुढं पुढं केलं तरी मी रॉंग बॉक्समध्ये गेल्याने काही फरक पडणार नाही. त्यामुळे तिच्या मनामध्ये तुझ्याविषयी आणखीन सॉफ्ट कॉर्नर हा निर्माण झाला असणार. आणि रूल नंबर दोन की आजकालच्या मुलींना स्वतःला प्रूव्ह करायचे असते, त्यांना सगळ्या गोष्टी मुलं करतात हे त्यांना अजिबात आवडत नाही. आणि पहिल्याच डेटवर तू नैनाला दिला तर ती तुझ्यातील हा वेगळापणा कायम लक्षात ठेवील आणि ऑलरेडी ती तुझ्यावर इम्प्रेस झालेली आहे. तर अद्वैतला राहुलचे हे म्हणणे पडते. तेव्हा राहुल मात्र मनात विचार करत असतो की ब्रो, तू जर तिला ट्रीट दिली असती तर ती तुझ्यावर आणखीन इम्प्रेस झाली असती, पण काय करणार, मला माझा गेम जिंकायचा, त्यासाठी तुझा गेम मला करावा लागला तरी चालेल. त्यानंतर इकडे नैना ही धावतच कला कला करत बाहेर येते. काजलला विचारते की कला कुठे आहे? तेव्हा काजल म्हणते की मला माहिती नाही. तर संगीता पडलेला चेहरा बघून नैनाला विचारते की आज इतका सोन्याचा दिवस आहे, तू का चेहरा पाडून बसली, कारण आजच्या दिवसाने तुझ्या कायम सोन्यामध्ये लोळणार. तेव्हा नैना सांगते की अद्वैत चांदेकरचा फोन आला होता आणि त्याने मला डेटवर बोलवले. ते ऐकून संगीता तर मात्र खूपच खुश होते आणि काजल ऐकले का असे काजलला विचारू लागते. संगीता म्हणते की डेट म्हणजे काय, तर काजल म्हणते की अगं काही मुलामुलींना घरचे खाणं आवडत नाही आणि ते त्यांना काही कामधंदा नसतो, ते हॉटेलमध्ये जाऊन बसतात, त्याला डेट म्हणतात. नैना म्हणते की काजल तू गप्प बस आणि संगीताला म्हणते की अगं आई, डेट म्हणजे आम्ही दोघं कॉफी पिण्यासाठी एकत्र जातोय. तेव्हा संगीता म्हणते की अगं त्यात काय, मग जा की. तेव्हा नैना म्हणते की त्यासाठी पैसा लागतो. तर संगीता म्हणते की मी तुला शंभर रुपये नाही तर दोनशे रुपये देते. नैना म्हणते की अगं आम्ही एका टपरीवर नाही जात तर एका मोठ्या रिच रेस्टॉरंटवर जातोय आणि तेथे दोन जर कॉफी घेतली तर पाच हजार रुपये लागतात. संगीता म्हणते की अगं काय कॉफी पिणार का गावाला कॉफी पावणार अख्ख्या. तेव्हा संगीताच्या डोक्यात एक प्लॅन येतो. आतमध्ये जाऊन ती लगेच जे कॉफीच्या पुड्या असतात त्या घेऊन येते आणि हे बघ, एका पातेल्यामध्ये दूध टाकायचे आणि ही कॉफी ओतायची, झाली कॉफी. तेव्हा नैना डोक्यालाच हात लावते आणि आई आम्हाला त्या कॅफेमध्ये जायचे जिथे ते जे कॉफी देतील ती घ्यायची. तेव्हा काजल मात्र खुश होऊन म्हणते की नैनाताई मला तर हे आवडले, तू असेच कर आणि ते चांदेकर चोर आहेत, लुटायला बसले आपल्याला. तर नैना म्हणते की तू शांत हो. काजू म्हणते की इतका मोठा श्रीमंत अद्वैत चांदेकर आणि साधे कॉफीचे पैसे भरू शकत नाही, तर संगीता काजलवर ओरडते आणि अद्वैत अद्वैत काय करते ग, तो तुझा आता दाजी होणार म्हणून तू दाजी म्हणायचे. तेव्हा नैना म्हणते की काय आई, आणि तो काजलला म्हणते की तू जिजू म्हणायचे. संगीता म्हणते की एक काम कर नैना, तू आवर आणि कलाकडे जाऊन तिच्याकडून पैसे घे. तेव्हा नैना म्हणते की त्याच कामासाठी मी तिला शोधते, परंतु ती आहे तरी कुठे? संगीता म्हणते की दुकानात, आणि तू त्या अद्वैत चांदेकरचा नंबर आहे ना, मग त्याला मेसेज करून सांग की आमच्या आईसाहेब तुमच्या आईसाहेबला साडे अकरा वाजता भेटायला येतील, म्हणजे इहिनबाई इहिनबाईला. तेव्हा नैना लगेच तयार होऊन दुकानावर येते आणि कलाला म्हणत असते की कला प्लीज इकडे ये.
तेव्हा नैना ही कलाला म्हणते की ताई मला थोडेसे पैसे हवे होते. तर कला विचारते की किती, तर नैना म्हणते की थोडेसे पाच हजार. तेव्हा नैना सांगते की अद्वैतने मला डेटवर बोलावले आणि मला सर्व रेस्टॉरंटचे पैसे मलाच द्यायचे, त्यामुळे मला पैसे लागतील. तर कला म्हणते की माझ्याकडे पैसे आहे, परंतु ते क काजलच्या कॉलेजच्या फीचे आणि क पैसे जर वेळेवर भरले नाही तर लेट फी भरावी लागेल, तेव्हा मी तुला पैसे आत्ता नाही देऊ शकत, असे कला म्हणते. आणि त्याच वेळेस तेथे रोहिणी गाडीतून येते आणि कला आणि नैनाला बोलताना बघते. तेव्हा तो गाडीचा ड्रायव्हर म्हणत असतो की तुम्ही येथे का थांबलात, तुम्हाला येथे मिसळ खायची का, येथे कशाला खाता, मी तुम्हाला चांगल्या हॉटेलवर नेतो. तेवढ्यात ती ड्रायव्हरला शांत राहण्यासाठी सांगते. तर लगेच कलाचे लक्ष रोहिणीकडे जाते आणि ती नैनाला म्हणते की ही अद्वैतची आत्याच आहे ना. तर नैना लगेच आपले तोंड लपवते आणि नैना लगेच तेथून कलाला सांगते की मी येथे आहे हे त्यांना सांगू नको आणि निघून जाते. तर रोहिणी गाडीच्या खाली उतरते आणि कला लगेच इकडे आपल्या दुकानात येते. तर रोहिणी मनात म्हणत असते की म्हणजे नैनाच्या वडिलांचे हे मिसळ हॉटेलसुद्धा आहे आणि अद्वैतला खरंच काय सासर मिळाले. रोहिणी ही कलाला आवाज देते. तर कला म्हणते की तुम्हाला आमच्या कोल्हापूरमधील प्रसिद्ध मिसळ आहे ना ती आहे ती देऊ का खाण्यासाठी. तर रोहिणी म्हणते की अगं मी आज मिसळ खाण्यासाठी नाही तर तुला भेटण्यासाठी आले. तर नैना चोरून हे सर्व बघत असते. रोहिणी म्हणते की अगं इकडून आले मग वाटले तुला भेटून जावेच. तेव्हा कला म्हणते की आले आहात तर मिसळ एक टेस्ट करून जा म्हणून ती बाबांना एक मिसळ देण्यासाठी सांगते. तर रोहिणी विचार करते की म्हणजे हे आहे यांचे बाबा आणि कला खरे नैना खरे आणि हे त्यांचे मिसळ खरे, म्हणजे असं कनेक्शन आहे यांचे. आणि अद्वैत काय चॉईस आहे रे तुझी म्हणून रोहिणी ही मनाशी खुश होते आणि कलाला म्हणते की मी नंतर येईल मिसळ खाण्यासाठी. तर रोहिणी तेथून निघून जाते. तर नैना बाहेर येते आणि thank God त्यांनी मला बघितले नाही असे म्हणून ती कलाला पुन्हा पैसे मागते. कला म्हणते की नाही मी तुला मदत नाही करू शकत. आणि कला ही बाबांना कांदा चिरण्यासाठी मदत करायला दुकानात जाते. तर नैनाला तेथे समोर डायरीमध्ये पैसे दिसतात आणि नैना लगेच ते समोर येते. कलाचे मात्र लक्ष नसते आणि त्या डायरीतून ती पैसे काढते आणि न कलाला म्हणत असते की मी निघते. तेव्हा कला तिला सॉरी बोलते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत हा नैनाला भेटण्यासाठी निघलेला असतो, पण त्याच्या गाडीचा टायर हा पंक्चर झालेला असतो. तो मनात म्हणत असतो की आजच मी नैनाला भेटण्यासाठी निघलो आणि हा टायर पंक्चर झाला. तेव्हा त्याच वेळेस कला ही गाडीवरून मागून येते. तर अद्वैत तिला बघून तू येथे काय करतेस म्हणून तिच्यावर रागवतो आणि तू मुद्दाम मला इथे त्रास देण्यासाठी थांबली असे तो कलाला म्हणतो. तेव्हा कला रागाने म्हणते की अद्वैत कुणाचा तरी वेळ वाया जातो याचे लक्ष ठेव जरा.
अद्वैत म्हणतो की कॅफे हा शब्द उच्चारलेला नाही मी. तेव्हा कला म्हणते की अ- अरे तू बरा आहेस का? सर्व काही विसरतोस का? आणि खरंच फार वाईट अवस्था आहे रे तुझी, खरंच सर्व विसरत असतो. तेव्हा अ, अद्वैत हा विचार करत असतो आणि पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.